नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं परत एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आजचा टॉपिक कशावरून आहे माहिती आहे का? टॉपिक नाही भावांनो, हे पण आहे ना तुमच्या हेल्दी लाईफस्टाईलसाठीच आहे. आणि हेल्दी राहण्यासाठी आहे ना आपल्याला विटॅमिनची गरज पडते. तर कुठले विटॅमिन घेतले पाहिजे आणि कुठले नाही घेतले पाहिजे असं कन्फ्युजन असतं माणसांना. तर सगळे विटॅमिन आहे ना एकदम बेस्ट असतात, जसं की multivitamin, vitamin C, vitamin E, V B twelve जे आहे ना विटॅमिन ते, तर त्याच्यातलंच एक विटॅमिनचं मी नाव सांगणार आहे, जेणेकरून तुम्ही घ्या ते विटॅमिन. ते विटॅमिन काय करतो माहिती आहे का, आजच्या काळामध्ये आहे ना माणसांना जर तुम्ही बघितलाचा, जर मुलांमध्ये जर बघितला तर हेअरफॉल हेअरफॉल भरपूर होतो. तर हेअरफॉल भरपूर होतो तर त्याच्याने काय करतात ते लोकं भरपूर काय गोष्टी लावतात, डोक्यामध्ये तेल टाकणं, कधी टकला होणं, कधी हे करणं, कधी ते करणं. तर नाही, टकला झाला पाहिजे, ते काय आहे ना नवीन केस छान येतात म्हणून टकला झाला पाहिजे, केस गळतात म्हणून टकला होणं आहे ना हे कारण नाही आहे, तर हे आहे ना चुत्यागिरी आहे. तर काय करायचं आहे ह्या सगळ्या गोष्टीवरती, केस गळतात गळतात भावांनो, विटॅमिनची कमतरता असते. जे विटॅमिन तत्व जे कमी पडतं तर तिथं केस गळायला सुरुवात होतात. तर विटॅमिन कुठला घ्यायचा, तर विटॅमिन ई, विटॅमिन ई घ्यायचा, जे त्याच्या त्याच्याने काय असतं की केस आपली गळत नाही, केस खूप छान ग्रो होतात आणि प्लस आपली स्किन, जी स्किन जी असते ते एकदम बेस्ट असते, बेस्ट होते. आणि हे बघा, हे नखं आहेत ना, हे बघा, हे सगळे नखं बघा एकदम शन शाईन करतात आणि एकदम हेल्दी नखं राहतात. तर या सगळ्या गोष्टीसाठी विटॅमिन ई भरपूर कामाला येतं. तर तुम्ही लोकं पण विटॅमिन ई घ्या आणि अशाच हेल्दी गोष्टीला फॉलो करा आणि आपली लाईफस्टाईलला एकदम व्यवस्थित सुधरवा. काय ना, जर तुम्ही व्यवस्थित राहिला ना तर भरपूर काळ काम करू शकताय आणि भरपूर काळ तुम्ही आहे ना तुमच्या पायावरती उभे राहू शकताय, चालू शकताय, फिरू शकताय. पण जर तुम्ही चुकीच्या गोष्टी रेग्युलरली करताय तर तुम्ही आहे ना जसा तुमचा वय वाढतोय तसं तुमच्यामध्ये ताकद राहणारच नाही. म्हणजे आजकाल कसं झालं आहे माहिती आहे का, जास्त वय नाही तरी पण ताकद नाही माणसांच्या अंगामध्ये, तर हे असं होऊन जाईल. तर प्लीज या गोष्टी करू नका, हेल्दी गोष्टीला फॉलो करा आणि हेल्दी राहावा, आपला हेल्दी डाएट प्लॅन फॉलो करा आणि प्लस जिमला जावा, फिट राहावा. आणि नेहमी सांगतो मी, स्वतःला फिट ठेवा. आता जसं की बघा, सकाळी उठा लवकर, किती पण तुम्हाला रात्री झोपायला उशीर होत असेल ना तर सकाळी आहे ना लवकर आहे ना उठायची सवय टाका, म्हणजे तुम्ही आहे ना रात्री आहे ना लवकरच झोपणार.
रात्री लवकर झोपणार, सकाळी जर लवकर उठला तर. तर आहे ना कृपा करा, माझ्यावर नाही तुमच्या शरीरावरती कृपा करा आणि सकाळी लवकर उठायची आहे ना सवय टाका. तर सकाळी लवकर जर उठला ना तर तुम्ही लवकर झोपणार, लवकर उठणार. आणि सातच्या नंतर जेवायचं बंद करा. असतं ना की सात वाजता देवाचा टाईम असतो, सात वाजता जेवू शकत नाही. भावांनो, खरं सायन्सच्या हिशोबात बघायला गेलं तर तुम्हाला आहे ना सातच्या नंतर आहे ना काहीच खायचं नसतं. काय ना पोटाची अवस्था बिघडवू नका. सात वाजेपर्यंत जेवढं काय खाताय ना तुम्ही ते बास आहे तुमच्या शरीरासाठी, सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत. रात्री जर तुम्ही जेवणार आणि डायरेक्ट झोपणार, डायजेशनसाठी आहे ना खूप प्रॉब्लेम होतो. आता शरीर झोपतं पण आपलं पोट आहे ना ते झोपत नाही. तर अशा सगळ्या चांगल्या गोष्टी तुम्ही फॉलो केल्या तर एकदम बेस्ट लाईफस्टाईल तुमची राहील आणि एकदम दिसायला तुम्ही सुंदर दिसाल, स्मार्ट, ताकदवान आणि एकदम बलवान दिसाल. तर या सगळ्या गोष्टीला फॉलो करा आणि रात्री अकरा वाजता बारा वाजता हे जेवणं सोडून द्या. सात आठ, चला लास्ट लास्ट तुम्हाला उशीर होत असेल तर आठ वाजेपर्यंत आपलं जेवण करून घ्या. आठ वाजेपर्यंत जेवला तर ते एकदम बेस्ट आहे. जर तुम्ही दहा वाजता झोपताय तर दोन घंटे त्याला डायजेशनसाठी लागतं, तर दोन तासामध्ये ते तुमचं तुमच्या शरीराबरोबर तुमच्या पोटाला पण आराम भेटेल. ह्या सगळ्या गोष्टी फॉलो करा. आजकाल काय होतं माहिती आहे का, कोणीतरी कोण कोण असे लोकं पण मी बघितलेत ना भाऊ की दोन वाजता जेवतात, दोन वाजता जेवतात भाई. अरे काय यार, तू दोन वाजता जेवतोय आणि जेवला की भेंडी तसाच झोपून गेला, तसंच झोपायचं जेवलं की. भाऊ यो पोट आहे ना, पोट असा येईल असा, आणि ते फॅट आहे ना लेअरवर लेअर लेअरवर लेअर, असं आहे ना वाटेल की भाई बच्चा तो तेरा ही पेट में, समजला ना. एक एक जेंट्स लोक पण असं दिसतात ना भाऊ, नऊ महिने लागलेत. म्हणून विचार करा की पोटाला किती वाढवायचं आहे. जास्त पोट वाढेल ना लय बेकार दिसन. चार माणसामध्ये आहे ना तुम्ही पोट असं आत करून चालणार तरी तो पोट काय आत नाही जाणार. तर याच्यासाठी आहे ना भाऊ चांगल्या गोष्टीला फॉलो करा आणि त्या पोटाला आहे ना आतमध्ये ठेवा. एवढा सुटलेला पोट घेऊन फिरला की संपला विषय. माणसं तुम्हाला नाही बघणार, तुमच्या पोटालाच बघणार आणि विचार करणार की किती खातो. तुम्ही खात जरी नसाल ना लाजून यार माझं पोट वाढतोय, तरी लोकं बोलणार अरे यो किती खातोय. असं तुमचं नावाचं सोडा, तुमचं शरीर तुम्हाला उचलता येणार नाही काही दिवसांनी. काय ना शरीराला पण बॅलन्स पाहिजे ना. तुमचं शरीर जेवढं तुमच्या पायावरती मसल्स असणार, जेवढं तुमच्या पायात ताकद असणार, मसल्स असणार, हाडामध्ये ताकद असणार, तेवढंच तो वरचा वेट उचलेल ना. तुम्ही वरती वेट वाढवणार आणि खाली वेट नसणार तर काय बॅलन्स होणार आहे का? नाही होणार आहे. तर याच्यासाठी आहे ना आपल्या बॉडी वेटच्या हिशोबात डाएट प्लॅन बनवा, त्याच्यामध्ये प्रोटीनची मात्रा, त्याच्यामध्ये विटॅमिन्स, मिनरल्स या सगळ्या गोष्टीला ॲड करा बरोबर बॉडी वेटच्या हिशोबात, तर तुम्हाला आहे ना बॉडी लेवल एकदम व्यवस्थित राहणार आणि एकदम फिट राहणार. ह्या सगळ्या गोष्टी फॉलो करा, नक्की तुम्ही लोकं पण एकदम मेंटेन बॉडी घेऊन फिरणार आणि एकदम मस्त आणि हँडसम दिसणार. तर सगळ्यांसाठी लागू होतं आहे, जेंट्ससाठी पण लेडीजसाठी पण. तुम्ही सगळ्यांनी या गोष्टीला फॉलो करा. आणि हां, या सगळ्या गोष्टी फॉलो करून मला सबस्क्रायबर कर सबस्क्राईब करा. मला जर सबस्क्राईब केला, अशा चांगल्या गोष्टींच्या व्हिडिओ या चॅनेलवरती येत राहतील आणि मी तुमची लाईफस्टाईल सुधरवण्यासाठी, तुम्हाला मोटिवेट करण्यासाठी व्हिडिओ टाकत जाईल, बरोबर ना? तर चांगल्या गोष्टीला फॉलो करा. आणि हां, जेवणानंतर नाहीतर ब्रेकफास्टनंतर विटॅमिन ई कुठल्याही मेडिकल स्टोअरमध्ये भेटतं, विटॅमिन ई घ्या. ह्याचे भरपूर फायदे आहेत. एवढे फायदे आहे ना, तेवढ्या फायदे तुम्हाला भेटले ना, तुम्हाला कुठल्या मोठ्या डॉक्टरकडे जायची गरज नाही लागणार आहे. का माहिती आहे का? तुमच्यामध्ये ते विटॅमिन भेटेल, तुमचा हेअरफॉल होणार नाही, खास करून मुलांचा मुलांचा हेअरफॉल होणार नाही. मुलांनी जर सवय लावली तर बेस्ट राहील. जर हा टॅबलेट संपला तर एक महिना गॅप द्या, मग परत घ्या. असं विटॅमिनची कमतरता तुमच्यामध्ये पडणार नाही आणि खा खास करून तुमची केसं गळणार नाही. जे टकले टुकले होतात ना वयाच्या लवकरच, तसे तुम्ही लोक टकले टुकले होणार नाही आणि तुमच्या डोक्यावरती केसं राहतील. कळलं? डोक्यावरती केसं राहतील, चेहऱ्यावरती वाओ ग्लो राहील, ग्लो ग्लो. ये स्किन, ऐसी स्किन मांगता है तो अच्छे चीज़ को फॉलो करो. एकदम बेस्ट राहावा, हेल्दी राहावा आणि हेल्दी लाईफस्टाईल जगा. काय आहे ना, तुम्ही जेवढा चांगला दिसाल तेवढीच चांगली माणसं तुमच्या जवळ येतील. तुम्ही जेवढं वाईट दिसाल ना, चांगली माणसं जवळ येणार ना वाईट माणसं तुमच्या जवळ येणार. मग तुम्ही आहे ना भाऊ, लाईफमध्ये एक गोष्ट करा, चांगलं राहण्याचा प्रयत्न करा. चांगलं राहिलं ना तर सगळं काय भेटेल तुम्हाला. आणि हां, वाईट राहिला ना, चांगलं वाईट काहीच नाही भेटणार, तुमच्याजवळ कोण फिरकणारच नाही. म्हणून जेवढं होईल तेवढं तुम्ही चांगले राहा, दुसऱ्यासाठी नाही तर स्वतःसाठी चांगले राहा. चांगले राहिल्याने चांगली माणसं तुम्हाला विचारतील नक्की, तुमच्याकडूनच मोटिवेशन घेतील, भाऊ एवढा चांगला राहतोय, काय राज काय, कळलं? तर प्लीज तुम्ही पण फॉलो करा या सगळ्या गोष्टीला आणि एकदम हेल्दी जगा, हेल्दी लाईफस्टाईल जगा आणि स्वतःची काळजी घ्या आणि मला सबस्क्राईब करा. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ व्हिडिओ आवडला असेल ना भावांनो तर प्लीज सबस्क्राईब करा, म्हणजे तुमच्यासाठी आहे ना खूप चांगल्या गोष्टी मी आणीन. कसा तुम्हाला आहे ना डाएट प्लॅन तयार करायचा आहे ते पण मी या व्हिडिओमध्ये सांगेन आणि कसं स्वतःच्या लाईफला एकदम खुश ठेवायचं आहे हे पण मी सांगणार तुम्हाला माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून. तर please subscribe the my channel and support. Jai Hind, Jai Maharashtra. भेटूया नेक्स्ट व्हिडिओला.